येणार असं एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता दिलेल्या माहितीनुसार सर्वात आधी हप्ता तेरा जिल्ह्यामध्ये व नऊ बँकेमध्ये जमा होणार आहे. तर कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे मिळणार आहेत व कोणत्या नऊ बँकेमध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत त्यांची नावे यादी आता आलेली असून त्या याद्या देखील पुढे तुम्हाला दाखवणार आहेत. ते बघण्यासाठी फक्त आता थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी तुम्हाला रोजची रोज बघायला मिळणार आहे. तर चला आता लाडकी बहीण योजनेबाबत आपण सविस्तर माहिती बघूयात. कारण आता पहिला टप्पा सरकारच्या माध्यमातून सुरू होणार असून ऑगस्टच्या पहिल्या टप्प्याचे पैसे तेरा जिल्ह्यामध्ये येणार आहेत. मात्र त्यासाठी आता एक काम देखील करायचं आहे, तरच ते तुम्हाला हप्त्याचे पैसे मिळतील, अन्यथा ऑगस्ट महिन्याचे एकदम शेवटी तुम्हाला ते पैसे मिळू शकतात. मग आता लवकर हप्ता पाहिजे असेल तर फक्त त्यासाठी कोणतं काम करायचं ते पण सांगणार आहे. दोन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे, जेणेकरून सर्व काय माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला आपण आता सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. तर इकडे बघा आता सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. तर चला आता जिल्ह्यांची यादी देखील तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे नेमके कधी मिळणार आहेत ते देखील आपण सांगू. कारण सर्वात आधी तेरा जिल्ह्यामध्ये हे वाटप आता सुरू होणार असल्याची माहिती आता जाहीर झालेली आहे व तसेच नऊ बँकेमध्ये सर्वात आधी पैसे पूर्णपणे आता वाटप होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता काळजी करू नका. पहिला टप्पा सरकारच्या माध्यमातून ऑगस्टच्या हप्त्याचा जमा करण्यात येणार आहे. श्रावण महिना खूपच आनंदात म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण तुमच्यासाठी आता जुलैचा हप्ता सरकारने दिला, त्यानंतर लगेच सरकारने काय केलं, आता लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. त्याचं कारण म्हणजे जो जुलैचा हप्ता आहे तो खूप त्यांना उशिरा मिळाला, म्हणजे जुलैचे पैसे डायरेक्ट ऑगस्टमध्ये मिळाले, त्यामुळे त्या नाराज झालेल्या होत्या. मग सरकारने निर्णय घेतला की महिलांची आता नाराजी दूर करायची असेल तर ऑगस्टचा एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता लवकर द्यावा लागेल. तर सरकारने मग ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये आता मंजूर केलेले असून तेरा जिल्ह्यामध्ये वाटपाचे काम आता सुरू बघायला मिळणार आहे. तसेच यामध्ये गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता सरकारने टाकलेले असून आठशे तीस रुपये यासोबत सर्व बहिणींना ज्यांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हप्ता मिळत नव्हता त्यांना पण सरकार देणार आहे. मात्र आता तुम्हाला जर ऑगस्टचे एक हजार पाचशे आता लगेच पाहिजे असतील व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळवायचे असतील तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीत येणार आहे त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुमचं नाव पहिल्या यादीत नाही आलं तर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता पण आता मिळणार नाहीये. मग मिळाला तर डायरेक्ट ऑगस्टच्या तीस ऑगस्ट रोजी तीस तारखेला मिळू शकतो किंवा सप्टेंबरच्या एक दोन तारखेला मिळू शकतो. मग तुम्हाला एवढ्या उशीर हप्ता नकोय, आत्ताच ऑगस्टचे पैसे पाहिजे असतील तर त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायला सरकारने सांगितलंय ते पुढे सांगतो, कारण ते काम तुम्ही केलं तर लगेच ऑगस्टचे एक हजार पाचशे व गॅस सिलेंडरच्या आधी मिळाले नसतील तरी इथून पुढे शंभर टक्के मिळत जाणार आहेत, कारण सर्वांना हे पैसे सरकार देणार आहे. मग आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचे पुढे सांगणार आहे. फक्त आता लक्ष देऊन दोन मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यास सुरुवात होत आहे तर आता जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो.
तर बघू शकता या ठिकाणी आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. लाडक्या बहिणींनो फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघू शकता. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर बघा, एकनाथ शिंदे यांचा धडाकेबाज निर्णय झाला, आता हप्ता येणार म्हणजे येणार. आदितीताई तटकरे यांची देखील मोठी घोषणा झालेली आहे. आता ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांच्या बँक खात्यात लवकरच ऑगस्टचे एक हजार पाचशे व गॅस सिलेंडरचे पैसे येणार. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारने काय करायला सांगितलंय ती माहिती देखील समोर. आता इकडे बघू शकता, ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये बहिणीच्या खात्यावर जमा होणार. श्रावण महिना आनंदात जाणार, प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार व गॅस सिलेंडरचे पैसे सर्वांना मिळणार. या ठिकाणी बघू शकता एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो दिसत असेल. भाषण करता वेळी त्यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं असून लाडकी बहीण योजनेबाबत त्यांनी सर्वात मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. या ठिकाणी बघू शकता त्यांच्याकडून एक चांगली मोठी खुशखबर आता आलेली आहे. तर चला आता नेमका हप्ता कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा होत आहे त्या जिल्ह्यांची नावे सांगतो. आता मात्र लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यामध्ये हप्ता कधीपर्यंत मिळेल ते देखील आता तुम्हाला बघायला मिळेल. तर इकडे बघा, यामध्ये आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार पहिला टप्पा जो जिल्ह्यांमध्ये वाटप होत आहे यामध्ये जिल्ह्यांची नावे सरकारने मंजूर केलेली आहेत. तर आलेल्या माहितीनुसार आता सरकारच्या माध्यमातून तेरा जिल्ह्यामध्ये हे पैसे आता पूर्णपणे वाटप होणार आहेत. तर पहिला जिल्हा या ठिकाणी आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील देखील आता लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. यामध्ये इकडे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, त्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये एवढंच नाही तर लगेच तुम्हाला एक हजार पाचशे रुपये बी मिळणार. ऑगस्टचा हप्ता ही टोटल रक्कम दोन हजार तीनशे तीस रुपये सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात येणार आहे. ज्यांचं नाव इकडे बघा, ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना कोणत्याही क्षणी सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. इकडे बघा, ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना सर्वात आधी हप्ता, दुसऱ्या यादीत नाव आलं तर मग डायरेक्ट ऑगस्ट महिन्याच्या तीस तारखेला किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला हप्ता मिळू शकतो. मग तुम्हाला वाटत असेल की आपलं नाव पहिल्या यादीत येऊन आपल्याला लवकर आत्ताच हप्ता मिळावा, तर आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून शंभर टक्के तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणारच आहेत व तुम्हाला एक हजार पाचशे लगेच ऑगस्टचा हप्ता मिळून जाईल. तर आता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यास सुरुवात होणार असून चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे आता वाटप होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसली चिंता करू नका. तुमच्यासाठी राज्य सरकारने आता महत्त्वाचा मोठा निर्णय पूर्णपणे जाहीर करून टाकलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी आता समोर आलेली आहे. तर चला दुसरा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी पण पैसे वाटप होत आहेत व उरलेल्या जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला लगेच दाखवतो. तर इकडे बघू शकता, यामध्ये विचार जर केला तर बहिणींनो आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. पुढच्या पण जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, कारण तेरा जिल्ह्यात पैसे व नऊ बँकेमध्ये हप्ता आता येणार आहे. यामध्ये बघू शकता सरकारने एक महत्त्वाचे अपडेट व पुढच्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी प्रसारित केलेली आहे. इथे सांगितलं आहे बहिणींना ऑगस्टचे पैसे पाहिजे तर आता एक काम करा. आता ते कोणतं काम आहे ते तर आपण बघणारच आहोत. तसेच आता पुढचा जिल्हा कोणता आहे तर इकडे बघा नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यात एक आता कोणत्या क्षणी पैसे जमा होतील, एक हजार पाचशे ऑगस्टचे आता सोडण्यात येतील, कारण चेकवरती आता सही झालेल्या एक हजार पाचशे रुपये सर्व बहिणींना देण्यात येणार असून ऑगस्टचा हप्ता आता नांदेड जिल्ह्यामध्ये देण्यासाठी पूर्ण तयारी केली आहे. कारण आतापर्यंत न येण्याचं कारण म्हणजे सरकारजवळ आता नांदेड जिल्ह्यातील पैसे जमा करण्यास थोडासा उशीर झाला होता, मात्र नांदेड जिल्ह्याला आता जेवढी रक्कम वाटप करायची होती ती रक्कम आता सरकारपर्यंत पोहोचलेली आहे. सत्तर ते ऐंशी कोटी रुपयांच्या आसपासचा हा निधी आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात नांदेड या ठिकाणी वाटप केला जाऊ शकतो अशी माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यात पण हे पैसे मिळणार. नांदेड जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे ऑगस्टचे मिळणार व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार. अशा प्रकारे पूर्ण हप्त्याची रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात दोन हजार दोनशे तीस रुपये वाटप केली जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सरकारने आता तुमच्यासाठी महत्त्वाचा व मोठा दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत, तर पुढच्या पण जिल्ह्याची यादी व कोणत्या बँकेत आता पैसे येणार ते सांगतो. कारण नऊ बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहे. तो या नऊ बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर हप्ता आला म्हणूनच समजा. आता तुम्हाला तर प्रतीक्षा करायची गरज नाहीये. आजच श्रावण सोमवार जो आता तुम्हाला सर्व काही जे महिने आहेत ते सर्व गोड होतील, कारण आता श्रावण महिना हा सुरू आहे, तुम्हाला तर माहितच असेल. यातच चांगली मोठी खुशखबर ही लाडक्या बहिणीसाठी आता सरकारने दिलेली आहे. तर चला आता पुढचा कोणता जिल्हा आहे की त्या ठिकाणी पण लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे, तो कोणत्या बँकेत येणार आहेत, आता पुढच्या याद्या आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो आता याद्या पण आलेल्या आहेत. त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना सरकारने दिलेली आहे. या ठिकाणी बघा, सरकारने सांगितलं आहे की आता सरकारने लाडक्या बहिणीसाठी मोठे पाऊल उचलले. आता सरकारला लाडक्या बहिणींपुढे मोठा निर्णय घ्यावाच लागला. आता बहिणीच्या बँक खात्यामध्ये ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये सोडण्यात येणार आहे. तर बघा इथे काय लिहिलेलं आहे, लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये आता सोडण्यात येणार आहेत. कारण अखेर सरकारला आता लाडक्या बहिणीपुढे निर्णय घ्यावाच लागलेला आहे. पुढे सांगितलं आहे की आता एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचा हप्ता आठशे तीस रुपये पण वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे ते काय सांगितलं, हे जे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयाचा हप्ता आहे हा हप्ता देखील सर्वांना वाटपासाठी मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे आता बऱ्याच जणांना गॅस सिलेंडरच्या आधी पैसे मिळत नव्हते, त्यांना पण आता पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. पुढे सांगितलं आहे आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. कोणीही आता काळजी करू नये, प्रत्येक बहीण आता खुश राहणार असून प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे आता हे वाटप केले जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी आता समोर आलेली आहे. आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व दिवसभर ऑगस्टच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता पूर्ण दिवस वाटप केले जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता दोन हजार तीनशे तीस रुपये तेरा जिल्ह्यात सर्वात आधी जमा केले जाणार आहेत. त्यातील दोन जिल्ह्यांची नावे बघितली, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी एक सर्वात आधी ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे येणार आहेत व गॅस सिलेंडरचे पैसे येणार आहेत. पुढच्या जिल्ह्यांची यादी व बँकांची लिस्ट आता लगेच आपण पाहूयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर या ठिकाणी बघू शकता आता पुढे काय सांगितलं आहे, जुलैच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे आता लाडक्या बहिणी नाराज झालेल्या होत्या. सध्या स्थितीला जुलैचा हप्ता उशिरा मिळाल्यामुळे लाडक्या बहिणी नाराज झालेल्या होत्या. तीच नाराजी दूर करण्यासाठी सरकारने निर्णय घेतलेला असून मात्र आता त्यातच महायुती सरकारने धडाकेबाज निर्णय जाहीर केला. एकनाथ शिंदे साहेब यांनी डायरेक्ट घोषणाच करून टाकली. त्यांनी सांगितलं दिलेला शब्द पूर्ण करणार म्हणजे करणार, ऑगस्ट हप्ता आता येणार म्हणजे येणार. आता ऑगस्ट हप्ता जाहीर झालेला असून आता पैसे येण्यास सुरुवात होत आहे. तर लाडक्या बहिणींनो आता काळजी करू नका, फक्त एक काम करून ठेवा जेणेकरून जसा हप्ता वाटप होईल तसे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे जमा होतील. त्यासाठी ते काम पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे, आधार कार्ड जवळ असणं गरजेचं आहे, जेणेकरून काय होईल तुमचं नाव पहिल्या यादीत येण्यास मदत होईल. ते कोणतं काम आधार कार्डवरती करायचं ते सांगतो, कारण पहिल्या यादीत नाव आलं तर तुम्हाला सर्वात आधी ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये व त्यासोबत शंभर टक्के गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. मात्र त्यासाठी फक्त तुम्हाला पहिल्या यादीत नाव आणायचं आहे. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आता राहिलेला व्हिडिओ सांगणार आहे. आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, सर्व काही सविस्तर बघायला मिळेल. आता यापूर्वी आपण काय करू, एकदा जिल्ह्याची नावे एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो, कोणती जिल्हे तयार आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप सुरू होत आहेत व कोणत्या नऊ बँक आहेत त्यांची यादी एका मिनिटात आता तुम्हाला दाखवतो. आता यादी तुम्ही सविस्तर बघा. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेला आहे, तो म्हणजे नाशिक आहे. नाशिक जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, नाशिक जिल्ह्यात पूर्ण वाटप हे आता केले जाणार असून नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. तर एकंदरीत जर विचार केला तर आता एक हजार पाचशे ऑगस्टचे सोडण्यात येणार असून गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण आता येणार आहेत. काळजी करायची नाहीये, हे पूर्णपणे पैसे आता तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर त्या पाठोपाठ लगेच सरकारने एक निर्णय दुसरा पण जाहीर केलेला असून काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जुलैचा हप्ता आलेला नाहीये, तो जुलैचा हप्ता जूनच्या हप्त्याची पण तीन हजार रुपये देणार आहे. हे तीन हजार रुपये देखील आता शंभर टक्के मिळून जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, आता नाशिक जिल्ह्यामध्ये देखील पूर्णपणे हे पैसे वाटपाचं काम आता चालू होणार असून नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहेत, सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आतापर्यंतची आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काय हरकत नाही. हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे. तर चला आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे, तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणार आहे, पुढील जिल्हे आपण आता जाणून घेऊयात. तर आता बघू शकता पुढील जिल्हे व बँकांची लिस्ट दाखवतो. तर सर्वात आधी आता एकदा बँकांची नावे सांगतो, कारण नऊ बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता येत आहे. या नऊ बँकेपैकी कोणत्या एका बँकेत खातं असेल तर आता काही हरकत नाहीये, तुम्हाला पैसे आले म्हणून समजा, कारण सरकारने असा निर्णय जाहीर केलेला आहे. तर चला तुम्हाला आता एकदा बँकांची लिस्ट दाखवतो. तर यामध्ये इकडे बघू शकता सर्वात आधी हप्ता जमा होणार आहे तो म्हणजे एस बी आय बँकेमध्ये, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ज्यांचं खातं असेल तर आता पैसे आले म्हणून समजा एक हजार पाचशे सोडण्यास सुरुवात होणार आहे. या ठिकाणी आता कोट्यवधी रुपयांचा निधी वाटप केला जाईल. एस बी आयमध्ये खाते असेल तर मेसेजकडे लक्ष द्या, कोणत्या क्षणी ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये जमा होऊन जातील, कारण लगेच आठशे तीस रुपये पण सरकारला द्यायचे आहेत. गॅस सिलेंडरचा हप्ता आता कुणीच असं म्हणणार नाही की आम्हाला मिळाला नाही, सर्वांच्या बँक खात्यात शंभर टक्के जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा असा निर्णय आता जाहीर झालेला आहे. सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आता जाहीर झालेली आहे. आता एस बी आय बँकेमध्ये कोणत्या क्षणी पैसे येतील, त्यानंतर लगेच एक हजार पाचशे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे टोटल रक्कम ही या बँकेमध्ये जमा होणार आहे. तर चला आता पुढची बँकेची नाव सांगतो. पुढील बँक आहे ती म्हणजे bank of Maharashtra. Bank of महाराष्ट्रामध्ये देखील तुमचं खातं असेल तर आता कोणत्या क्षणी पैसे येतील, एक हजार पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेचा हप्ता, त्यानंतर अजून एक हजार आठशे रुपये आठशे तीस रुपये एक हप्ता येणार आहे तो म्हणजे गॅस सिलेंडरचा. टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये हे महाराष्ट्र बँकेमध्ये देखील येणार आहे. दोन हजार तीनशे तीस रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे वाटप केले जाणार असून लाडक्या बहिणीची चिंता मिटलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी सरकारने मोठा निर्णय हा जाहीर केलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. हा एक सर्वात महत्त्वाकांक्षी निर्णय आता पूर्णपणे जाहीर झालेला आहे व लागू झालेला असून कोणत्या क्षणी आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर आता महाराष्ट्र बँकेमध्ये देखील खातं असेल तर चांगली खुशखबर मिळणार आहे. तर चला अजून आता कोणत्या बँकेमध्ये हप्ता येणार आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आता जमा होणार आहेत, उर्वरित जिल्ह्यांची पण नावे सांगतो. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार बहिणींना ऑगस्टचे पैसे पण आता पाहिजे तर एक काम करावंच लागणार आहे. ते काम एक तुम्हाला सांगतो जेणेकरून पैसे मिळून जातील. तसेच आलेल्या माहितीनुसार आता हे पैसे वाटप केले जाणार असून आता पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यामध्ये व नऊ बँकेत पैसे येणार आहेत व दुसऱ्या टप्प्यामध्ये लगेच सरकार काय करणार आहे तर नऊ जिल्ह्यामध्ये व सात बँकांमध्ये लगेच सर्वात आधी पुन्हा नंतर पैसे जमा होणार आहेत, पैसे लगेच सरकार वाटप करणार आहे. तर आता ते पण याद्या दाखवणार आहे. फक्त आता राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायद्याचा ठरणार आहे. कारण गॅस सिलेंडरचा हप्ता देखील आठशे तीस रुपयांचा मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागतं ते देखील सांगतो. ते जर काम तुम्ही पूर्ण केलं तर शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो, आतापर्यंत जरी गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नसतील तर इथून पुढे शंभर टक्के ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर चला आता पुढची माहिती सविस्तर यादी आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार जुलैचा हप्ता उशिरा मिळाल्यामुळे सरकार हा हप्ता आता लवकर देत आहे. सरकारने पुढे सांगितलं आहे आता दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या आलेल्या असून रक्षाबंधनाच्या दिवशी सरकारला गिफ्ट देता आलं नाही, त्यामुळे सरकारने सांगितलं आम्हाला माफ करा, गिफ्ट देण्यास थोडा उशीर झाला, पण आता चांगला गिफ्ट देऊ, म्हणजेच की ऑगस्टचा हप्ता व गॅस सिलेंडरचा हप्ता सर्वांना देऊ, ज्यांना देऊ ज्यांना भेटत नव्हता त्यांना पण देऊन टाकू.
तसेच सरकारनं सांगितलंय, पहिली यादी आता आम्ही जाहीर करत आहोत, पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना सर्वात आधी पैसे मिळणार. दुसरी यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर मग तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या एकोणतीस ऑगस्टला, तीस ऑगस्टला म्हणजे शेवटच्या तारखेला पैसे मिळू शकतात. त्यासाठी दुसऱ्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांच्यासाठी चिंताजनक चिंताजनक बातमी म्हणजे खूप उशीर हप्ता मिळेल. व तिसऱ्या यादीमध्ये जर सरकारने तुमचं नाव घेतलं तर तुमचा हप्ता कायमचा बंद होणार आहे, कारण कायमचा हप्ता काही जणांचा सरकार बंद करणार आहे, पडताळणी देखील होणार आहे. मग आता तुम्हालाच ठरवायचं आहे आपलं नाव पहिल्या यादीत येऊ द्यायचं की दुसऱ्या यादीत येऊ द्यायचं की तिसऱ्या यादीत. जर तुम्हाला वाटत असेल पहिल्या यादीत नाव यावा जेणेकरून सर्वात आधी पैसे मिळतील, तर त्यासाठी फक्त सरकारने दिलेलं एक छोटंसं काम करून घ्या जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल. तर त्यासाठी काय करायचं आहे तर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे व ई के वाय सी करून ठेवायचं आहे. बाकी काय जास्त काम करण्याची गरज पडणार नाहीये. जर काही नवीन अपडेट आली तर या चॅनलवरती आपण नक्कीच देणार आहोत. तसेच अजून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे पण आता पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. पुढच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. धन्यवाद.